नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी का नाही, परवा दिवशी बघा आमच्या आईनं का नाही मस्त कच्च्या टोमॅटोची का नाही चटणी केली होती आणि त्यानंतर मग कमेंट यायला लागली की हो वेगवेगळ्या रेसिपीचं. मग मंडळी का नाही आज एक कमेंट आल्या बघा, तर ती कमेंट आहे, दादा वहिनी आईंना सांगा dodkyachi chatni बनवायला. म्हणूनच म्हणलं आई आज हे करायला लागते बघ. मग आई तर काय लेकराला नाही म्हणते होय. म्हणून मंडळी का नाही इकडं बघा एकदम बारकं बारकंच आहेत. हे देशी dodka आहे आणि देशी dodka म्हणल्यावर हे लय वाढत नसतंय, खरं चव असं लागत असतं का नाही, लय भारी चवदार असं हे dodka आहे. आणि ह्या दोडक्याचं मंडळी चटणी कसं होईल मग तुम्ही विचार करा, कसं म्हणतेस आई?
होय होय होय
हम्म आणि आईच्या हातची हे चटणीचा प्रकार म्हणजे मंडळी जवळपास नाही म्हणलं तरी ही लय जुनी रेसिपी आहे बघा. चला सुरू करूयात या रेसिपीला. आणि एकदम चुलीवर भाजून का नाही खलबत्त्यात ही चटणी असणार आहे, त्यामुळं मंडळी झकास रेसिपी होणार आहे. चला मंडळी मग करूयात या रेसिपीला सुरुवात. आई चालतंय काय?
होय होय चालतंय की.
कर चालू मग.
होय करणार की आता.
ग्रामीण खाद्यसंस्कृतीचे दर्शन घडवणारे मराठमोळे चॅनेल गावाकडची टेस्ट या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.
आज आपण बनवणार आहे देशी dodkyachi chatni. चटणीला काय काय लागतं हे साहित्य तुम्हाला आता दाखवते मी. हे dodka घेतलेले आहेत, हे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, देशी लसूण घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, चमचाभर जिरं घेतलेलं आहे, येशेल तेल घेतलेलं आहे आणि मीठ घेतलेलं आहे. आता आपण का नाही हे दोडक्याची शिरा काढून घेऊया. शिरा काढून घेतल्या का नाही मऊसूत होत्या चटणी. असं शिरा काढून घ्यायचं का नाही बघा, मऊसूत होत्या चटणी. हे दिसायला बारीक आहेत खरे, देशी का नाही असंच असते ते. ह्या dodkyachi chatni का नाही माझ्या मुलींनी सांगितल्या, dodkyachi chatni जरा करून दाखवा. शिरा सगळा काढून घ्यायच्या, शिरा काढून घेऊन चिरून घ्यायचे बघा. पोरींनी मला काय बसून देते ते आये मला चटणी करून दाखव दोडक्याची. आता हे बारीक का नाही फोडी करून घ्यायचे चिरून. हे बघा असे का नाही फोडी करून घ्यायचे बारीक बारीक बारीक. dodkyachi chatni का नाही लई भारी लागते. असे बारीक फोडी कापून करायच्या. dodka चिरून घेतलेला आहे, आता कोथिंबीर जरा चिरून घेते. असं बारीक चिरून घ्यायचं बघा, म्हणजे चटणी करताना लगेच बारीक होते. चूल पेटलेला आहे, तवा ठेवून घेते बघा चुलीवर. आता तव्यात आपल्याला आहे बघा हे का नाही दोडक्याची फोडी टाकते तव्यात.
बघा असं मऊ सूत हो होऊस तर फोडी भाजून घ्यायच्या या दोडक्याच्या. पोरीसनी सगळं आधी केलेलं आठवतं या आहे तू टमाट्याची चटणी करून दाखव, आहे दोडक्याची चटणी करून दाखव म्हणते त्या. म्हणताना आता दोडक्याची करून दाखवायला लागले बा पोरीसनी. पोरी काय ऐकते तोय, आई करून दाखव दाखव म्हणूनच लागते ते. तेव्हा काय अशा भाजून का नाही व्यवस्थित हे करायचे असतात. आता जरा तेल सोडते, असं तेलाचा एक थेंबर सोडायचा, त्यात जरा जिरे टाकते बघा आणि ह्या मिरच्या पण त्यातच टाकते बघा. हे लसूण खमंग भाजून घ्यायच्या. हे बघा असं डाग पडूस तर भाजले त्या फोडी ह्या. आता काढून घेते बघा. हे बघा असं भाजून घेतल्या त्या मिरच्या आणि दोडक्याच्या फोडी. आता या खलबत्त्यात का नाही बारीक करून घेते. आधी जरा मिरच्या बारीक करून घेते. खलबत्त्यातली चटणी का नाही लय भारी चविष्ट लागते बघा. हे बघा असं बारीक झाल्यात मिरच्या. आता ह्या दोडक्याच्या फोडी पण घेते बघा वतून. खलबत्त्यात बघा बारीक झालेल्या आहेत. हे आता दोडक्याच्या फोडी जरा बारीक करून घेते. आता आपल्याला मीठ जरा घेते टाकून. आता हे कोथिंबीर पण बघा बारीक होते संग संग. हे बघा पोरींनो अशा बारीक करून का नाही चटणी करून बघा तुम्ही व्यवस्थित कशी होत्या कशी नाही, चव कशी लागत्या जरा करून बघा.
बघा पोरींनो, बघा हे का नाही dodkyachi chatni कशी व्यवस्थित झालेली आहे. आताच्या पोरी का नाही नुसता मिक्सरला फर्र करून लावते त्या, काय चविष्ट होत नाही काय नाही. बघा हे तुम्ही पण करून खाऊन कसं होतंय कसं नाही. खलबत्त्यातली कशी चव येत्या, मिक्सरातली कशी चव येत्या, त्या करून बघा, खाऊन बघा पोरींनो. आम्हाला मिक्सरातली चव लागत नाही, आम्हाला काय खाऊ वाटत नाही. ह्या वरचीवर असं का नाही आम्ही करून खातोय बघा खलबत्त्यातच. हे बघा आईच्या हातची कशी झाली आहे चटणी बघा, चटणी भाकरी खाऊन बघा आणि आईला पण सांगा कशी झाली ती. बघा हे बारीक झालेलं आहे का नाही बघा असं. लेकरांना चटणी बारीक झालेली आहे, आता चटणी काढून घेऊया. लेकरांना सगळीजण का नाही करून बघा, खाऊन बघा. आता काढून घेते बघा, व्यवस्थित बारीक झालेलं आहे. हे बघा काढून घेते.
तर मंडळी का नाही बघा इकडं ताटभर घेतलेल्या दोडक्याचं वाटीभरच चटणी तयार झालंय. म्हणजे कसलं आमच्या आई खलबत्त्यामध्ये कुठली असेल याला ते काय आता तुम्ही बघितलाच असेल बघा. आई हे चटणी तर का नाही खमंग झाले, हा मस्त सुगंध बी आलाय.
हा. होय होय
आता हे नुसतं खात बसण्यापेक्षा सुगंध घेत राहिलं तरी बी पोट भरल अशी हे चटणी झाली आई.
होय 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 काय? होय होय.
खरं म्हणजे आई तुझ्या हातची चटणी खायला मिळणं म्हणजे भाजी नसली तरी पण हे ह्याच्यावर आपलं पोट बघू शकते बघ, अशी ही चटणी आहे.
बर बाबा,
त्यामुळं मंडळी बा कसं काय आहे एकदम वाटीत का नाही असं चमकालंय का नाही, नुसतं बघतच राहावं. आणि तोंडाला तर पाणी सुटालंय, आता काय लई वेळ घेत नाही. सांगा आता रेसिपी कशी वाटली ही, व्हिडिओला लाईक करा आणि जमलंच तर मंडळी का नाही आपल्या भावकीला इकडं तिकडं शेअर करा, म्हणजे जाऊ दे उद्या व्हायरल हे बी विषय. आणि आपल्या चॅनलला जर अजून सबस्क्राईब केला नसता ना तर करा सबस्क्राईब आणि बेल आयकॉन दाबा. चला मंडळी भेटूयात आपल्या अशाच नवनवीन रेसिपीसह आपल्या गावाकडची टेस्ट ह्या यूट्यूब चॅनलवर.
धन्यवाद.
धन्यवाद.
हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आपल्या गावाकडची टेस्ट या फेसबुक पेजला लाईक व फॉलो करा आणि हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.